पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांनी ठाणे ग्रामीण जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रात गावठी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या तसेच विक्री करणाऱ्या विरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा संदीप गीते यांनी विशेष पोलीस पथके तयार करून बेकायदेशीर अवैध गावठी हातभट्टी दारू निर्मिती तसेच विक्री करणाऱ्या विरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले. प्राप्त झालेल्या माहितीनुसार भिवंडी येथील झाडेझुडपात रामेश्वर मोहन पाटील नावाचा इसम अवैध हातभट्टी दारूची निर्मिती करत असल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली. प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे सदर ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी 3,24,400 रुपये किमतीचा माल, त्यात गुळ, नवसागर मिश्रित रसायन, वॉश व दारू निर्मितीकरिता लागणारे साहित्य मिळून आले. सदर इसमाला पोलीस पथकाची चाहूल लागताच आडोशाचा फायदा घेऊन त्याने तिथून पळ काढला असून सदर इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास भिवंडी तालुका पोलीस करत आहे. लोकशाही क्षेत्रासाठी सिद्धार्थ पंडित, भिवंडी.